संत या जगावर उपकार करत असतात. संत आपल्याला मार्ग, चांगला मार्ग दाखवण्याचं काम करतात. त्या मार्गाने आपण गेलं पाहिजे. ज्यावेळी साधूने दाखवलेल्या मार्गाने आपण मार्गक्रमण करू सज्जन आहोत, त्यावेळी कोणत्याही अडचणीचा सामना आपल्याला करावा लागणार नाही. हा. संतांनी आपल्याला सुंदर असा मार्ग निर्माण करून दिला. मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्यभार चाले. संतांनी तुम्हाला सुरळ सफल सुलभ असा मार्ग मोकळा करून दिलाय. आणि या मार्गावर जर आपण चाललो, मार्ग दावून गेली आधी दयानिधी संतती तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कुठे काय. मार्गाने चालायचं म्हणजे नेमकं काय करायचंय? तर भगवान परमात्म्याने सुंदर नरदेह दिला, त्याचं भजन करायचंय. संतांनी दाखवलेला मार्ग आहे. तुकोबांची गाथा, ज्ञानोबरांची ज्ञानेश्वरी आपल्या समोर आहे. संत वाङ्मय आपल्याला जो मार्ग दाखवेल ना, तुकोबराची गाथा साक्षात तुकोबर आहे, ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी साक्षात ज्ञानोबर आहे. असं समजून ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीनं तुकोबरायांच्या गाथ्याने दाखवलेल्या मार्गाने का आपण गेलो तर आपल्या जीवनामध्ये आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. विठ्ठला विठ्ठला. प्रत्येक जीवाला नरदेह मिळाला तो कळायला पाहिजे. कळवण्याचं, दाखवण्याचं काम, नरदेह समजून सांगण्याचं काम साधूने केलंय. ज्याला नरदेह कळाला तो सुद्धा आपल्या जीवनामध्ये धर्माचं पालन करतो. माणसाच्या जीवनामध्ये प्रामुख्यानं तीन प्रकारचे धर्म आहे. सज्जनाव डोळे उघडे ठेवून ऐका. पाठीमागच्या महिला मंडळ झोपल्या का तुम्ही म्हणजे जागी आहेत. माणसाच्या जीवनामध्ये प्रामुख्यानं तीन प्रकारचे धर्म आहे. पहिला धर्म त्याला कौटुंबिक धर्म म्हणतात. सज्जनो, प्रत्येक जण आपण संसारिक माणसं आहोत. कोणी असलं संसारी संन्यासी तर माफी मागून बोलतो. प्रत्येक मनुष्य संसारिक आहे आणि प्रत्येकाच्या संसारामध्ये आपलं काहीतरी कर्तव्य आहे. आपण आपल्या कुटुंबामध्ये वडील असाल, आपण आपल्या कुटुंबामध्ये आई असाल, बहीण असाल, भाऊ असाल, पती असाल, पत्नी असाल, आपल्या कुटुंबामध्ये आपल्या वाट्याला आलेली विशिष्ट जबाबदारी यथोचित पद्धतीनं पार पाडणं हा आपल्या जीवनातला कौटुंबिक धर्म आहे. पत्नीच्या जीवनातला धर्म आहे पतीची या मता अनुसरोनी. मालकानं जे सांगितलं तेच ऐकायचं, दारूत पाणी वता सोडून मालकानं जे सांगितलं ते ऐकायचे. हा पत्नीच्या जीवनातला धर्म आहे. पतीच्या जीवनातला धर्म आहे पत्नीनं केलेला प्रत्येक हट्ट पुरवणं. पत्नीने पतीकडे केलेला हट्ट पतीने पुरवलाच पाहिजे. ऐका कडे हो, पत्नीने पतीकडे केलेला हट्ट पतीने पुरवलाच पाहिजे, पण पत्नीने हट्ट हिशोबात केला पाहिजे.
प्रत्येक मकर संक्रांतीला प्रत्येक पत्नीनं पतीकडे साडी मागितलीच पाहिजे. कपाट भरून साड्या घरात असल्या तरी मागितलीच पाहिजे. तेवढ्यापर्यंत हट्ट ठीक आहे. कपाट भरून साड्या असल्या तरी मागितले पाहिजे. पण एक लाख तीस हजार रुपये तोळा सोनं झालं तरी गंठन मागती ती पतिव्रता नाही, ती अवदास आहे. विठाला विठाला. मी खेड्यातलं सांगतो, इथं एका एकीच्या मालकाला एक एक तोळा सोन्याचा महिन्याचा पगार आहे, तुम्ही घेऊ शकता. मला माहिती आहे का नाही, सुशिक्षित माणसं आहे, नोकरदार वर्ग तुमच्या कॉलनीमध्ये राहतो, ते खेड्यात बोलायचं सवय आहे ना, त्याच्यामुळं पत्नीनं केलेला हट्ट पतीने पुरवला पाहिजे आणि पत्नीनं पतीच्या मतानं वागलं पाहिजे. एकदा आमच्या घरच्यांनी हट्ट केला, म्हणे आम्हाला कीर्तनाला येऊ द्या. म्हटलं चला. नेमकं तुकाराम भाऊ त्याच दिवशी माझ्या जोडीला कोण नव्हतं, मग कीर्तनाला जायला जोडीदार कोण नव्हतं, मग मी आयुष्याचा जोडीदार सोबत घेतला. तिला गाडीत बसवलं, गाडी पेट्रोल पंपापर्यंत आली, डिझेल टाकायला गाडी पंपावर न्यायचं, तिला रोडवरच उतरून दिलं. हा रोडवर उतरून दिलं, गाडी पंपावर घेऊन गेलो, डिझेल टाकायला गेलो, डिझेल टाकलं, रोडवर आलो, तिला गाडीत बसवलं, पुन्हा निघालो. गाडी बदलापुरीच्या पुढे गेली, म्हणजे घनसावंगी तालुक्यात प्रवेश केला गाडीनं. तिच्या माहेराचा तालुका लागला आणि बहिणीचीच फडफड बोलायला सुरुवात केली, थांबायच तयार नाही. म्हणे का हो? म्हणलं काय? म्हणजे पंपावर डिझेल टाकाय गेले, मला काय घेऊन गेले नाही. आवाज वाढला ना महाराज, लिंबोनी पाडोळी लय लोक डेंजर तिकडचे, सांगतात नाही तर आग लागल. मला काय घेऊन गेले नाही? म्हटलं येताना सांगतो. ज्यांच्या मतदारसंघात जावं त्यांच्याबद्दल चांगलं बोललं पाहिजे. मी त्यांच्या मतदारसंघात गेलो. कीर्तन वगैरे झालं, कीर्तन झालं, जरा टेन्शन मध्ये झालं, कारण कीर्तनासमोर गुरु बसलेला असलं कीर्तन जरा जड जातं. गुरुचे दोन प्रकार आहे, एक विद्या अथवा दान, विद्या अथवा ज्ञान देणारा गुरु, आणि दुसरा घरात गुरुगुरु करणारा. मान्य केलं तुम्ही, धन्यवाद. कीर्तन झालं, टेन्शन मध्ये झालं, गाडी पुन्हा निघाली. गाडी चालवायला ड्रायव्हर होता, मालकाच्या सीटवर मालकीन बसलेल्या होत्या. गाडी पुन्हा त्या पंपापर्यंत आली, तिनं मला विचारलं, मला वाटलं विसरलीच काय की. म्हणे का मला पंपावर काय घेऊन गेले नाही? तिला म्हटलं मी जीवनात नियम पाळणारा माणूस आहे. ती म्हणे काय नियम पाळले? मी म्हणलं पेट्रोल पंपावर पाटी लिहिलेली होती, आग लावणाऱ्या वस्तू पेट्रोल पंपावर आणू नये. त्याच्यामुळे तुकाराम भोमे एक बारीक निरीक्षण केलं, तरी तुमच्या सोबत असताना तुम्ही डिझेलच भरीत नाही, तुम्ही आधीच टाकी फुल करता.
पत्नीने पतीकडे हट्ट केला पाहिजे, पतीने तो पुरवला पाहिजे. वडील असाल तर आपल्या मुलांना शिक्षण द्या. वडिलाने मुलगा नाही शिकवला तोही पापाचा भागीदार झाला. जैशी जन्म देणे कर्तव्य त्याला तैशीचे शिक्षण देणे अगत्याचे. आपल्या मुलाला शिक्षण द्या गड्या, आपल्या मुलीला शिकवा. मुलाला मुलीला शिकवताना भेदभाव करू नका. मुला मुलीला समान माना. मुलगा मुलगी मानू समान शिक्षण देऊन बनवू महान. हे शाळेत शिक्षण आम्हाला शिकवलं. मुला मुलीमध्ये भेदभाव करू नका. आज या मुली कीर्तनकार होत आहेत महाराज. महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाच्या अध्यात्माच्या पटलावरती या मुली आज मोठमोठ्या स्टेजवरती मुलींची कीर्तन होत आहेत. खऱ्या अर्थानं ही अध्यात्मातील सर्वात मोठी क्रांती आहे. आतापर्यंत स्त्री अबला म्हणून राहिली. पतीच्या निधनानंतर सती जाण्याचा काळ या स्त्रियांना डोळ्यानं पाहिला. आणि या स्त्रियांच्या जीवनामध्ये शिक्षणाची ज्योत पेटवणाऱ्या सावित्रीबाई फुलेच्या अंगावर शेण लोकांनी फेकलं, तो काळ या स्त्रियांनी अनुभवला. आज त्याच स्त्रिया प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. यासारखी मोठी क्रांती कोणती नाही. विठाला विठाला. क्षेत्र कोणतंही असू द्या, आपल्या मुलाच्या मुलीची शिकण्याची इच्छा असेल ते आपण शिकवलं पाहिजे. वडिलाचं कर्तव्य आहे. आपल्या कौटुंबिक कुटुंबातील तो धर्म आपण यथोचित पद्धतीनं पार पाडला पाहिजे. माणसाच्या जीवनामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा धर्म आहे, त्याला आध्यात्मिक धर्म असं म्हणतात. सज्जन, आध्यात्मिक धर्म कशाला म्हणतात? भगवान परमात्म्यानं सुंदर असा नरदेह तुम्हाला आम्हाला दिला, त्याचं भजन करण्याकरता. देवे दिला देह भजना गोमटा तोया झाला फाटा बाधिकेचा. सुंदर असा नरदेह भगवान परमात्म्याने तुम्हाला आम्हाला दिला. आउट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, खाया पिया सुखसे सोया नाहक जमाना खोया. नरदेह सुंदर असा भगवान परमात्म्याने दिला, त्याचं भजन करण्याकरिता आपण त्याचं कधीतरी भजन केलं पाहिजे. कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, आपण जर त्याचं भजन केलं सज्जन हो तर आपल्याला नरदेह मिळाल्याचं फलित हो झाल्याशिवाय राहणार नाही. हा भजन करण्याचा अधिकार तुम्हाला आम्हाला आहे. हे भजन करण्याचं ज्ञान तुम्हाला आम्हाला आहे. हे भजन करण्याचं ज्ञान दुसऱ्या पशु प्राण्याला नाही. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगीती. पशुला पापही कळत नाही, पुण्यही कळत नाही. म्हणून पशु कधी कीर्तन भजनात जात नाही. म्हणून कुत्रे कधी पंढरपूरच्या दिंडीत जात? बोला, कुत्रे कधी पंढरपूरच्या दिंडीत जात? गाढव कधी कीर्तनात येऊन बसत? महाराज जालन्याचा असो का अंबडचा असो, महाराज आळंदीचा असो का बीडचा असो, गाढव कीर्तनाला येतच नाही. गाढव घरीच. नरदेह भगवान परमात्म्याने दिला भजन करण्याकरता, त्याचं भजन करा गड्या, कारण याच नरदेहात त्याचं भजन होतंय.
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही
गोड आणि गोडच महाराज, ऐकतच राहावं असं वाटतंय, पण हे थांबत नाही. याच देही घडे देवाचे भजन आणि हे ज्ञान नाही कुठे. माणसाला उपदेश आहे की तुझ्या जीवनामध्ये फक्त देवाचं भजन घडतंय, अन्य प्राण्याला घडत नाही, म्हणून तू देवाचं भजन केलं पाहिजे गड्या. हा आध्यात्मिक धर्म आहे. सप्ताह करायचं म्हटलं की खर्च आहे, खर्च आहे. आता हा सप्ताह आहे. सप्ताह म्हटलं की मंडपाला मंडप म्हटलं की साऊंड सिस्टम आली. सप्ताह म्हटलं कीर्तनकार आहे, प्रवचनकार आहे, कथाकार आहे, मृदंगाचार्य, गायनाचार्य, टाळकरी मंडळ, हे सगळं आहे. आणि सगळे म्हटलं की पैसा लागतोच महाराज. आता एवढा मंडप आहे, एवढे कीर्तनकार आहे, आता मला माहिती आहे कमीत कमी दहा हजार तर कुठंच गेले. मी बाकीच्यांचं सांगतो, आज नाही, मी घरी सांगून आलो, मी भाऊबीजेला चाललो. ताई तुम्ही टेन्शन मध्ये येऊ नका. मी आतापर्यंत एक्क्याऐंशी सप्ताहात कीर्तन अशा ठिकाणी केले जिथं पाकिट न घेता वर्गणी देऊन आलेलो आहे. हा, बंद पडू देऊ नका. सप्ताहाचं काम आहे, परमार्थाचं काम आहे, फक्त बंद पडू देऊ नका. पैसा हा गौण विषय आहे. हा अध्यात्माच्या मार्गामध्ये आपण सप्ताह करताय, फार मोठी गोष्ट आहे महाराज. हा. काय चाललं होतं आपण? ह्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हणजे खर्च आला, आणि या खर्चामध्ये सगळ्यांना सहकार्य करावं लागतं. तुका म्हणे सत्य कर्मा भावे साह्य आणि घातलिया भय नरका जाणे. हा, मग अशा प्रकारच्या परमार्थामध्ये सहकार्य करणं हा माणसाच्या जीवनातला आध्यात्मिक धर्म आहे. विठ्ठला.